नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपली आजची जी योजना आहे, योजना कुठली? संजय गांधी निराधार योजना. तर आज आपण या योजनेवर व्हिडिओ शेअर करत आहोत. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पहा आणि इतर महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मला बऱ्याच महिलांचे मेसेज आलेले आहेत की आज त्यांना पंधराशे रुपये वितरण झालेलं आहे असं. तर तुम्हाला पण हे वितरण झालेलं आहे का? कारण कालच बातमी होती की आपल्या संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत आपल्याला जे आहे ते आजपासून म्हणजे सात तारखेपासून वितरण होणार होतं. तर ही त्यांच्या वेबसाईटवर ही जी होती ती बातमी होती, सरकारची एक ऑफिशियल वेबसाईट आहे, त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटवर ही बातमी होती की आजपासून वितरण होणार आहे संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत. तर अजून तरी अपडेट आली नव्हती माझ्याकडं, पण मला आज सकाळी काही महिलांच्या कमेंट आलेल्या आहेत की त्यांच्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये आलेले आहेत म्हणून. तर तुम्हालाही दीड हजार रुपये मिळाले का? आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी जी अशी आहे की आपल्या दिव्यांग बांधवांना सुद्धा अडीच हजार रुपये मानधन आहे, ते सुद्धा मिळणार आहे. तर तुम्हाला या महिन्यापासून ते जे वाढीव अनुदान होतं आपलं संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत दिव्यांग बांधवांसाठी, तर तुम्हाला अडीच हजार रुपये मिळाले का? नक्की मला अवश्य कमेंट करून सांगा. कारण का ते जे वाढीव अनुदान होतं ते आपल्याला मागच्याच काळामध्ये जे मंजूर झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे दीड हजार रुपये मिळत होते ना अगोदर आपल्याला या योजनेच्या अंतर्गत, तर तुम्हाला त्याच्यामध्ये एक हजार रुपये वाढ करून तुम्हाला दिव्यांग बांधवांना, जेवढेही आपले दिव्यांग बांधव किंवा भगिनी जे जे कोणी असतील त्यांना सर्वांना आता आपल्या या निराधार योजनेच्या अंतर्गत अडीच हजार रुपये मिळणार आहेत. आणि मला बऱ्याच महिलांच्या कमेंट आलेल्या आहेत आज की ताई आम्हाला दीड हजार रुपये आलेले आहेत म्हणून, तर त्याच्यासाठीच आपला आजचा हा स्पेशल व्हिडिओ होता. तर नक्की हा व्हिडिओ पहा आणि मला जास्तीत जास्त कमेंट करा आणि आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. शेअर का करा? कारण आपण अशाच प्रकारे ज्या काही तुमच्यासाठी महत्त्वाच्या बातम्या किंवा न्यूज असतील त्या आपण घेऊन येत असतो आनंदा आनंदाच्या म्हणजेच वितरणासंदर्भात. तर नक्कीच ही तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी असेल तर मला नक्की अवश्य कमेंट करा की तुमच्याकडे वितरण झालंय का? कारण का कमेंट तर आलेले आहेत मला भरपूर, पण तुम्हाला वितरण झालंय का, नाही झालं का, आज वितरण चालू आहे का, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे नक्की मला कमेंट करा. आणि जर समजा तुम्हाला नसेल आला तर संध्याकाळपर्यंत तुम्हाला हप्ता येईल, पाहूया आपण काय होतं ते. पण त्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्हाला पंधराशे रुपये किंवा वाढीव अनुदान अडीच हजार रुपये आला असेल आपल्याला या निराधार योजनेच्या अंतर्गत तर मला सांगू शकता. बाकी तुमच्या सर्व कमेंटवर मी उत्तरांचे व्हिडिओ घेऊन लवकरच येणार आहे. तुमच्या ज्या काही कमेंट असतील योजनेच्या अंतर्गत, हप्ता येत नसेल, काय प्रॉब्लेम आहे, या सगळ्या मुद्द्यांवर आपण येणाऱ्या काळात व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. पण आता सध्या आपल्याला वितरणाचा व्हिडिओ शेअर करत आहे मी, तर वितरणासंदर्भात नक्कीच कमेंट करा. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत जे आपल्याला आधार कार्ड द्यायचं आहे, सेकंड आधार कार्ड वडिलांचं किंवा पतीचं, आणि ते जर आपल्याकडे नाही तर काय करावं हा प्रश्न पडला असेल तर तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. कारण मी अशा महिलांचा सर्व व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या अंतर्गत आपण पुढे काम करणार आहोत, जेणेकरून त्या महिलांना काहीतरी सरकारकडून अपडेट यावी म्हणून. चला तर मग भेटू परत. आपल्या ह्या लिंकला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.